नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंडाळा मुंड्याला घोळ येत असेल तर कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा, आज आपण फोर्टी साईज कटोरी ब्लाऊजचं कटिंग पाहूया. तुम्ही जर परफेक्ट मुंडा घेतला आणि मुंड्याला जर आकार व्यवस्थित दिले तर पहा तुमच्या मुंड्यामध्ये कुठेही कसलाही घोळ येत नाही. तर इथे आज आपण फक्त मुंड्यामध्ये घोळ कशामुळे येतो हे पाहायचं आहे. तर फोर्टी साईज दाखवणार आहे. तुम्ही मी जो फॉर्म्युला सांगणार आहे तो तुम्ही सर्व साईजमध्ये वापरायचा आहे. आणि लहान साईज असेल तर कुठे किती पॉईंटवरती मार्किंग करायचं आहे हे सुद्धा, आणि मोठी साईज असेल तर कुठे कसं मार्किंग करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे, जेणेकरून तुमचे मुंड्याचे आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट येतील. इथं मी पहा उंची घेणार आहे साडे चौदा, त्यामध्ये एक इंच मिक्स करून साडेपंधरा इंचावरती आपण मार्किंग करून घेऊ. अगदी हे छोटे छोटे पॉईंट जर तुम्ही पहा लक्षात ठेवले ना तर खूप छान असा आपल्या मुंड्याचा आकार येतो आणि जो घोळ आहे तो येत नाही. कारण काय असतं हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. साडेपाच इंच शोल्डर, अजून एकदा असंच साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेऊ आणि मुंडा घेऊ आपण सहा इंचावरती. साडेपाच इंच शोल्डर घेतलंय, मुंडा घेतलेला आहे मी सहा इंचावरती. इथे मी असं सहा इंचावरती मार्किंग करून घेतलंय. कंबर बत्तीस, त्याचा चौथा भाग आठ आणि त्यामध्ये एक इंच मा आपलं टक्ससाठी मार्जिन आणि हे दीड इंच शिलाईचं मार्जिन. छातीचा चौथा भाग होतो दहा, तर ते असं दहा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. इथे पहा मुंड्यामध्ये घोळ का येतो. तुम्ही मुंड्याचे आकार जे आहेत ते व्यवस्थित नाही दिले तरीसुद्धा मुंड्यामध्ये घोळ येतो. आता इथून जो पॉईंट आहे मी पाठीमागच्या मुंड्याचा घेते, तो किती इंचावरती घेते, सव्वा इंचावरती घेते. आता डीप नेक असतो आपला, डीप नेकमध्ये पहा इथून जे अंतर आहे ते जास्त घेऊन चालत नाही, कारण काय होतं पहा तुम्ही इथं जास्त अंतर घेतलं आणि इथं आपला हा गळा असतो, सव्वा दोन इंच मी इथं गळ्याची रुंदी घेतली आणि इथं पहा दहा इंचाचा गळा आहे. साडे दहावरती मी मार्किंग करून घेतलं. इथे तुम्ही सव्वा तीन साडेतीन पर्यंत घेऊ शकता. हा झाला गळा. तर इथे पहा या कोपऱ्यातून मी जे सव्वा इंच घेते ते तुम्ही जर दीड इंच घेतलं, आता इथे मी सव्वा इंच घेणार आहे इथून, तर ते तुम्ही दीड इंच जर घेतलं तर काय होतं पहा, इथे टक्स दिल्यानंतर इथे आपला जो टक्स असतो तो टक्स दिल्यानंतर हा जो भाग आहे तो पहा काय होतो, पसरतो. हा भाग आहे तो पसरतो. इथे टक्स दिल्यानंतर हा भाग असा खाली जातो आणि हे हा गळा इकडे पसरतो. म्हणून पहा काय करायचं आहे, सव्वा इंचावरतीच घ्यायचं आहे. हा भाग इकडे सरकला की आपोआपच हा भाग सुद्धा इकडे सरकणार आणि जे तुम्ही दीड इंचावरती इथून आकार घेतलेला आहे तो पहा काय होणार आहे, जेवढं तुमचं एक्स्ट्रा येतं इथं तिथं फुगा येणार आहे. म्हणून पहा इथं सव्वा इंचावरतीच अंतर घ्यायचं आहे. अजून एक म्हणजे मुंड्याचे आकार व्यवस्थित देण्यासाठी हा जो पॉईंट आहे इथं मी पहा एक इंच घेतलं, इथं अर्धा इंच आणि इथे सव्वा इंच, इथे मध्य करायचं आहे मुंड्याचा. पहा बरोबर इथं असा मध्य आलेला आहे. आणि आकार देताना सरळ असं यायचं आधी आणि असा आकार द्यायचा आहे पहा या पद्धतीने. आणि इथे जर तुम्ही इथं असं दीड इंचावरती मार्किंग करून जर आकार दिले पहा या पद्धतीने, तर गळा जो आहे तो या साईडला सरकला की हा जो कपडा राहिला इथे याचा घोळ तयार होतो. म्हणून काय करायचं आहे, डीप नेकमध्ये आपण हे अंतर जे आहे ते फक्त सव्वा इंच घ्यायचं आहे. हे एक झालं पहिलं कारण. आणि इथे का घोळ येतो, तर तुम्ही या पद्धतीने पहा असं डाऊन करत नाही. डाऊन केल्यामुळे काय होतं, इथला जो कपडा आहे तो सुद्धा कट होऊन निघतो आणि इथे घोळ येत नाही. दुसरं कारण काय आहे, आता आपण इथे डीप नेकमध्ये हे तिरकी लाईन इथे एक मारली, तर ती का मारली, कारण इथे टक्स दिल्यानंतर हा भाग जो आहे तो पहा, जर तुम्ही हे कटिंग नाही केलं, आता हे सरळ आहे हे आपण घेतलं, तर टक्स दिल्यानंतर हा भाग पहा असा इकडे तिरका जातो इथे. मग या पद्धतीने हा ब्लाऊज तयार होतो जेव्हा हे आपण असं कटिंग करत नाही तेव्हा. हे मी जे मार्किंग केले ते तुम्ही मार्किंग केलं नाही तर टक्स दिल्यानंतर हे असं खाली जातं, हा भाग इकडे जातो, परत हा भाग इथे, आणि मुंडा जो आहे तो खाली सरकतो, त्यामुळे हे सुद्धा असं तिरकं होतं.
तर त्यामुळे सुद्धा काय होतं, इथे घोळ येतो. का? कारण ब्लाऊज घातल्यानंतर हा ब्लाऊज जो घातल्यानंतर हा पार्ट जो आहे तो परत सरळ होतो. परत काय होतं, ब्लाऊज अंगामध्ये घातल्यानंतर सरळ होतो. मग जेवढं हे अर्धा इंच आपलं इथं तिरकं होतं ते वरती सरकल्यामुळे इथे सुद्धा अशा चुन्या येतात आणि इथे सुद्धा घोळ तयार होतो. वरती सरकल्यामुळे इथे जास्तच पहा मग घोळ येतो. तर तो येऊ नये म्हणून आपण काय करायचं आहे, इथे असं तिरकं कटिंग करायचं आहे या पद्धतीने. नेहमी कटिंग केल्यानंतर अजून मुंडा, हा मुंडा जो आहे हा घेर आता किती आलेला आहे हे आपण पाहूया. सव्वा नऊ, सव्वा नऊ आलेला आहे. जर तुमचा मुंडा पहा टाईट झाला, इथे तर तुमचा साडेआठच मुंडा भरला तुमच्या कटिंगमध्ये, तर काय होईल, इथे तुम्हाला हवा आहे सव्वा नऊ आणि झालाय आपला इथं किती साडेआठ. तर काय होईल, इथे टाईट झाल्यामुळे हे मुंडा जो आहे इथं टाईट झाल्यामुळे हा भाग जो आहे तो इकडे खेचला जाणार आणि शोल्डर पडणार आणि हमखास इथे आपला घोळ येणार. लूज असला मुंडा तरीसुद्धा इथे आपला असा घोळ तयार होणार आहे. तर तुम्हाला या पद्धतीनं मुंड्यामध्ये बदल करायचे आहेत हे लक्षात घ्या आणि या पद्धतीनेच मुंड्याला आकार द्यायचे आहेत. असे बाहेरून आकार कधीही देऊ नका, हे नक्की डाऊन करा, म्हणजे पहा तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येणार नाहीत. हा झाला आपला पाठीमागचा भाग. आता आपण फ्रंट पार्ट कटिंग करून घेऊया. फ्रंट भागामध्ये सुद्धा तुमच्या घोळ येतो, तर आता फ्रंट पार्टमध्ये आपण हे तिरकं नाही कट करत, सरळ असतं. तर फ्रंट पार्टमध्ये सुद्धा तुमच्या घोळ येतो, तर मुंड्याला आकार कसा द्यायचा, इथून फक्त आपल्याला पाऊण इंच घ्यायचा आहे. हाच कोपरा आहे, याच कोपऱ्यातून तुम्ही फक्त पाऊण इंचावरती एक पॉइंट घ्यायचा. आता हा सेंटर होता, इथून मी आतमध्ये पाव इंच घेतलं आणि एक तिरकी लाईन ओढून घेतली आणि हे या पद्धतीने मी पुढच्या मुंड्याला आकार दिला. याच पद्धतीने तुम्ही सुद्धा पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. म्हणजे पहा इथला हा जो कपडा आहे तो कट होऊन निघतो, म्हणून पहा इथे जास्त सुद्धा आतमध्ये घ्यायचं नाही, नाहीतर इथला भाग जो आहे तो खेचल्यासारखा होईल आणि परत पहा रिंकल्स येतील, म्हणून पाव इंचच फक्त तिथं हे करायचं आहे, आतमध्ये घ्यायचं आहे. सव्वा दोन इंच आपण रुंदी घेतलेली होती गळ्याची. इथं पुढचा गळा आहे सहा, फक्त मी ड्राफ्टिंग करून दाखवणार आहे. मागील एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरी कशी वाढवायची फोर्टी साईजची हे दाखवलेलं आहे. मागील व्हिडिओमध्ये मी फोर्टी साईजचं पूर्ण ड्राफ्टिंग दाखवलं आहे. तर पहा, मी या पद्धतीने जेव्हा मुंड्याचे आकार दाखवते किंवा मुंड्यामध्ये घोळ का येतोय हे जेव्हा सांगते त्यावेळेस मला परत कमेंट येतात की पुढचा पार्टसुद्धा क कटिंग करून दाखवा, म्हणून मी याच व्हिडिओमध्ये फ्रंट पार्टसुद्धा तुम्हाला ड्राफ्टिंग करून दाखवणार आहे. इथे अडीच इंच घ्यायचं. आधी आपण बॅक पार्ट पाहिला, आता फ्रंट पार्ट पाहत आहोत. फ्रंट पार्टचा आपण मुंड्याचा आकार सुद्धा पाहिलेला आहे. दोन दिवसापूर्वीचाच पहा असेल व्हिडिओ फोर्टी साईजच्या कटोरी ब्लाऊज कटिंगचा, तो पाहू शकता तुम्ही पूर्ण. पाऊण इंच घेऊन पहा इथं मी क्रॉसपट्टीला आकार दिलेला आहे आणि कटोरी घेणार आहे मी सहा इंच. इथे सुद्धा मी सहा इंच अशी कटोरी घेते, एक अशी लाईन ओढून घ्यायची. इथे एक इंच घेतलं मी आणि एक अशी तिरकी लाईन ओढायची आणि फक्त हा आकार जो आहे तो या पद्धतीने द्यायचा. तर इथे पुढच्या मुंड्यामध्ये आणि पाठीमागच्या मुंड्यामध्ये जर घोळ येत असेल तर काय करायचं आणि त्याची कारणे काय आहेत हे मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे समजावून सांगितलेलं आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने तुमच्या कटिंगमध्ये बदल करा जर घोळ येत असेल तर. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.